नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
अर्जुनवाड शिरोळ रोडची दयनीय अवस्था, नागरिकांच्या जीवाशी खेळ. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड शिरोळ मुख्य रस्ता आज अक्षरशः खड्ड्यांनी व्यापला. या रस्त्याची दुरावस्था इतकी गंभीर झाली आहे की रोज लहान मोठे अपघात घडतात. स्थानिक नागरिक, शाळकरी मुलं, दुचाकीस्वार आणि शेतकरी यांना या रस्त्यामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागतो. हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींनी या रस्त्याची वस्तुस्थिती कॅमेऱ्यात कैद केली. रस्त्यावरील खड्डे आणि तुटलेल्या भागांची भयावह दृश्य समोर आले. नागरिकांचा संताप उफाळून आलाय. त्यांनी प्रशासन आणि संबंधित ठेकेदारांविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिकांनी सांगितलं की रस्त्यांची कामं सुरू झाली होती, पण काही काळानंतर थांबली. आता फक्त वाळू, दगड आणि खड्डेच उरले. या रस्त्यांमुळे दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. नागरिकांची मागणी आहे की संबंधित कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर आणि ठेकेदार यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी आणि रस्ता तातडीनं दुरुस्त करण्यात यावा. हिरकणी न्यूज लवकरच या प्रकरणाचा सखोल पाठपुरावा करणार आहे. प्रशासनानं त्वरित लक्ष घालून या दुरावस्थेचा अंत करावा, अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे. Bureau report, Bhandafod news, Maharashtra.